नमस्कार मंडळी, Dattatray Nikam Creation वरती आपले स्वागत आहे. आजचा दिवस 19 फेब्रुवारी मराठा साम्राज्य स्थापन करणाऱ्या धाडसी योद्धा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव संपूर्ण देशभर अभिमानाने घेतले जाते, तसेच जगात त्यांचा आदर केला जातो. त्यांनी आपल्या राष्ट्राचे रक्षण करण्यासाठी, मोगलांपासून संरक्षण करण्यासाठी अशी अनेक पावले उचलली आहेत, ज्यामध्ये महाराजांचे नाव इतिहासाच्या पृष्ठावर सुवर्णपत्रांमध्ये नोंदवले गेले आहे. आणि आजच्या या श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज आपण आपणासमोर गड किल्ले साम्राज्य शिवरायांचे या सदरातून त्यांना अभिवादन करणार आहोत. चला तर मग माझ्या बरोबर आपण सुद्धा सामील व्हा. आजच्या 19 फेब्रुवारीच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या मानाचा मुजरा करण्यासाठी आणि त्यांचे विचार पुढे असेच चालू ठेवण्याची आपण सर्वांनी एक प्रामाणिक प्रयत्न करूया. चला तर मग आज सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला, गड किल्ले साम्राज्य शिवरायांचे. आजचा 19 फेब्रुवारी 2024 या दिवशी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण हा खास व्हिडिओ बनवत आहोत. आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की आपल्या राजांच्या प्रती मला काही थोडेफार इतिहासाबद्दल माहिती जाणून घेता आली आणि त्यानिमित्ताने लोकांपर्यंत त्यांचा इतिहास पोहोचवण्यासाठी मला गड किल्ले साम्राज्य शिवरायांचे हे पुस्तक लिहिता आले. ई साहित्य प्रतिष्ठानने हे पुस्तक प्रकाशित केले आहे. आणि त्याचबरोबर अर्पण पत्रिका, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री शिवछत्रपती श्री शिवाजी महाराजांना मानाचा त्रिवार मुजरा करून आपण महाराजांचे विचार व त्यांचे कर्तृत्व आणि आचरण या सर्व वरती श्रद्धा असणाऱ्यांसाठी, असंख्य जनमानसातील मावळ्यांसाठी हे पुस्तक आपण अर्पण केले. तसेच आजचा व्हिडिओ सुद्धा सर्व शिवभक्तांसाठी हा आपण सादर करणार आहोत. या पुस्तक लिहिताना Shubham entertainment and Manas movies टीमचा खूप फायदा झाला. तसेच शिवाजी महाराजांवरती आम्ही काही व्हिडिओज बनवलेले आहेत, ते सुद्धा आपण Dattatray Nikam Creation वरती पाहू शकता. चला तर आपल्या या गड किल्ले साम्राज्य शिवरायांचे या सदराला आपण सुरुवात करूया.
परंपरा इतिहासाची यानिमित्त गड किल्ले साम्राज्य शिवरायांचे निमित्त धरून आपण श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याची गाथा देशभरातच नव्हे तर परदेशातही दुमदुमत आहे. स्वराज्याच्या रक्षणासाठी नौदल उभारण्याचे धाडस करून एक पाऊल उचलणारे ते पहिले राजे होते. शिवरायांनी स्वराज्याची उभारणी करताना अनेक गड किल्ले बांधले, अनेक किल्ल्यांची पुनर्बांधणी केली. आता शिवरायांच्या काळातील गड किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यासाठी केंद्र सरकारने पुढाकार घेतला आहे. तसेच श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाच्या 350व्या वर्षानिमित्त म्हणजेच 2024-25 या वर्षासाठी मराठा लष्कराचे निवडक गडकिल्ले व व्यूहात्मक लष्करी संरचनाचे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यासाठी नामांकने पाठवण्यात येणार आहे. त्यातून एकूण 12 किल्ल्यांचा समावेश आहे. या 12 किल्ल्यांचा आपण आढावा थोडक्यात घेणार आहोत आणि या व्हिडिओद्वारे आपण त्यांना एक नमन आणि मानाचा मुजरा करून हा व्हिडिओ आपण सुरू करूया. गड किल्ले साम्राज्य शिवरायांचे, शिवरायांचे गड किल्ले होणार वारसास्थळे या सदरामध्ये आपण 12 किल्ले पाहणार आहोत. किल्ले शिवनेरी महाराजांचे जन्मस्थान, स्थळ जुन्नर नजीक, जिल्हा पुणे, पुण्यापासून 90 किलोमीटर अंतरावर. किल्ले रायगड मराठा साम्राज्याची राजधानी, स्थळ महाडपासून 25 किलोमीटर, जिल्हा रायगड. किल्ले खांदेरी मजबूत तटबंदीची जोडगड, स्थळ स्थळची किनारपट्टी अलिबाग जवळ, जिल्हा रायगड. किल्ले लोहगड खजिना ठेवण्याचे स्थान, स्थळ लोणावळा हिल स्टेशन पासून 20 किलोमीटर अंतरावर. किल्ले विजयदुर्ग मराठ्यांचे आरमारी केंद्र, स्थळ देवगडापासून 29 किलोमीटर, जिल्हा सिंधुदुर्ग. किल्ले सुवर्णदुर्ग कल्पक बांधकाम शिल्पाकृती, स्थळ हर्णे बंदराजवळ, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. किल्ले सिंधुदुर्ग मराठा नौदलाचे मुख्यालय, स्थळ मालवण तालुक्यातील समुद्र तट, जिल्हा सिंधुदुर्ग. किल्ले राजगड गडांचा राजा, राजांचा गड, स्थळ भोर गावापासून 24 किलोमीटर अंतरावर, तालुका वेल्हे, जिल्हा पुणे.
किल्ले जिंजी सर्वात अभेद्य किल्ला, स्थळ चेन्नईपासून तामिळनाडू 150 किलोमीटर अंतरावर. किल्ले प्रतापगड अफजल खानाचा वध, स्थळ महाबळेश्वर जवळ, तालुका जावळी, जिल्हा सातारा. किल्ले पन्हाळा साम्राज्याचा सूत्रधार, स्थळ कोल्हापूरपासून 20 किलोमीटर अंतरावर. किल्ले साल्हेर कळसुबाईचे खालोखाल उंची असणारे, स्थळ डोलाबारी डोंगररांग, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण येथेच थांबणार आहोत. Dattatray Nikam Creationवरती अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला भेट द्या. तसेच जर का आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे आम्ही बनवलेले आणि अपलोड केलेले नवीन नवीन व्हिडिओ यांचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच धन्यवाद आणि पाहत राहा Dattatray Nikam Creation नवीन नवीन व्हिडिओसाठी.